क्रीडा क्षेत्राच्या उज्ज्वल वाटचालीत गारगोटीची कन्या सानिया सापळे एकावर एक असं घवघवीत यश मिळवत पुढे चालली आहे. नुकत्याच मध्य प्रदेशची राजधानी भोपाळ इथं सुरू असलेल्या सदुसष्टाव्या राष्ट्रीय नेमबाजी चॅम्पियनशिप स्पर्धेत पन्नास मीटर प्रोन प्रकारात या नेमबाज सानिया सापळे हिनं दोन सुवर्णपदकं पटकावली. तिचं हे यश लक्षणीय मानलं जात आहे. तिनं पन्नास मीटर प्रोन ज्युनियर ओपन स्पर्धेमध्ये कांस्य पदक आणि ज्युनियर सिव्हिलियन स्पर्धेत सुवर्ण पदक मिळवलंय. त्याचबरोबर पन्नास मीटर प्रोन या प्रकारात ज्युनियर नॅशनल टीममध्ये सुवर्ण पदक आणि ज्युनियर सिव्हिलियन टीममध्ये कांस्य पदक मिळवून महाराष्ट्राचं नाव उज्ज्वल केलंय. महाराष्ट्र टीमकडून खेळणाऱ्या सानियानं अंतिम सामन्यात सहाशे तेवीस पॉईंट एक या गुण फरकानं विजेतेपद मिळवून रेकॉर्ड केलंय. याआधी थायलंड येथील शूटिंग स्पोर्ट्स असोसिएशनच्या वतीनं आयोजित बँकॉक आंतरराष्ट्रीय ओपन शूटिंग चॅम्पियन स्पर्धेत कांस्य पदक पटकावलं होतं. आत्ताच्या या कामी तिला आंतरराष्ट्रीय कोच सद्गुरुदास सर यांचं मार्गदर्शन मिळालं.